उथळपेठचा सौरविकास इतर गावांसाठी ठरेल दिशादर्शक, आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला विश्वास. उथळपेठ गावाने शंभर टक्के सौरग्राम प्रकल्प यशस्वीरित्या राबवून राज्यातील शेकडो गावांपुढे आदर्श निर्माण केला आहे. उथळपेठचा सौरविकास इतर गावांसाठी दिशादर्शक ठरेल, असा विश्वास राज्याचे मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत शंभर टक्के सौर ऊर्जित ग्राम उथळपेठ लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. आमदार मुनगंटीवार म्हणाले, उथळपेठ गावकऱ्यांनी भरभरून प्रेम व सहकार्य केले आहे, याची जाणीव प्रत्येक विकास कामातून होते. इतर गावांना हेवा वाटावा अशी भरीव आणि दर्जेदार विकास कामे उथळपेठमध्ये करण्यात आली आहेत. उथळपेठ येथे दोन पॉईंट पन्नास कोटी रुपये खर्च करून भव्य ग्रामपंचायत इमारत व वाचनालय, दोन कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते, उच्च दर्जाची अंगणवाडी तसेच गायमुख देवस्थानाचा पर्यटन विकास यासारख्या सर्वांगीण कामांनी उथळपेठचा कायापालट साधला आहे. उथळपेठचा सौरविकास इतर गावांसाठी दिशादर्शक ठरेल, असे आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले.